जय भारत, जय संविधान, जय भीम. I B seven न्यूजमध्ये आपले स्वागत. मी उत्तम वानखडे. चोर पावलांनी वंचित आमच्या सोबत आहे असे महाविकास आघाडीचा पिल्लू सोडणारे नेते आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी कालचे सुजातदादा आंबेडकर यांची नांदुरा येथील सभा आवर्जून पाहावी. निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या आणि बुलढाणा जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीचे युवा आयकॉन सुजातदादा आंबेडकर यांची पहिली सभा नांदुरा येथे काल पार पडली. ही सभा म्हणजे विरोधकांना धडकी भरवणारी आणि कार्यकर्त्यांमध्ये नवीन प्रेरणा निर्माण करणारी होती. त्यांनी या सभेमध्ये असे सुद्धा म्हटले की हे पाच पक्ष जे आहेत महाविकास आघाडीमध्ये, यांनी एकत्र येऊन आझाद मैदानावर एवढी संख्येने सभा घेऊन दाखवावी. एवढी सभा नांदुरा तालुक्यात कॉटन मार्केटमध्ये नांदुरा तालुक्यामध्ये हजारो लोकांच्या उपस्थितीत ही सभा पार पडली. ध्येयाने प्रेरित झालेल्या या जमावाने सुजातदादा आंबेडकरांचं हे जे स्टेटमेंट आहे हे शांतपणे ऐकलं आणि यांना उत्तर देताना, मीडियासमोर उत्तर देताना सुजातदादा आंबेडकर काय म्हणाले पहा या सविस्तर बातमीमध्ये.
सुजात दादा आंबेडकर यांच्या रॅलीमुळे नांदुरा दणदणले. येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका व महानगरपालिका इलेक्शन जवळ येताच सुजात आंबेडकर यांनी नांदुरा शहरामध्ये बीजेपी, शिवसेना, काँग्रेस यांना घेतले आडेहात. भाषणामध्ये त्यांनी जिगाव प्रकल्पाचा प्रश्न टाकला व उड्डाणपुलाचा सुद्धा प्रश्न चर्चेत घेतला. जिगाव प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या नावावर सरकारने लाखो रुपये खाल्ल्याचा आरोप सुद्धा सुजात दादा आंबेडकर यांनी केला आहे. हेच नाही तर बहुजनांना आवाहन सुद्धा केले आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये बीजेपी, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे काही आपल्या समाजाचे पालतू कार्यकर्ते सुद्धा आपल्याला मिसगाईड करतील असा सुद्धा आरोप सुजात यांनी लावला आहे. आणि बहुजन समाजास आवाहन केले आहे की वंचित बहुजन आघाडी ही सत्तेत आल्यानंतर सर्व प्रश्न सोडवूच सुद्धा सुजात आंबेडकर यांनी आश्वासन दिले आहे. हा कार्यक्रम देवाभाऊ हिवराळे यांच्या अध्यक्षतेखाली नांदुरा येथे वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष अनिल भाऊ धुंदडे व तालुक्याचे पूर्ण कार्यकर्ते यांच्या नियोजनाने पार पडला. या कार्यक्रमामध्ये समाजाचे संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी रतन डोंगरगुडे, I B seven news, Nandura.
सगळ्यात पहिले सिलेक्टिव्ह कव्हरेज करण्यासाठी मी आपला निषेध करतो. बाकीच्या पक्षांना आत्ता जाग आली आहे. जानेवारी महिन्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी पहिली याचिका दाखल केली होती आणि शहात्तर लाख वाढीव मतदान या विधानसभेमध्ये आलं होतं. हे सगळ्यात पहिले कोणाही निदर्शनास आणले तर ते बाळासाहेब आंबेडकरांनी आणले. हीच याचिका घेऊन बाळासाहेब आंबेडकर हायकोर्टामध्ये लढलेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये लढले आणि शहात्तर लाख मतदान हे या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये पाच वाजल्यानंतर वाढीव मतदान हे ऍड झाले. हे पहिल्या सगळ्यात समोर कोणी माहिती आणली असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर. आणि जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी हा मुद्दा उपस्थित केला आणि जेव्हा बाळासाहेब आंबेडकर ह्या डेटा घेऊन, याचिका घेऊन कोर्टामध्ये लढायला गेले, तेव्हा त्यांनी या इतर सगळ्या पक्षांना ओपन इन्व्हिटेशन दिलं होतं की या याचिकेमध्ये आमचा साथ द्या, तुमच्याकडे जो डेटा आहे तुमचा तो आम्हाला पुरवा, तुमच्याकडे जी माहिती असेल ती पण आम्हाला पुरवा आणि मग त्याच्या जोरावरती आपण एकत्र येऊ. तेव्हाच्या पाच पक्षांनी तेव्हा काही साथ दिली नाही, न्यायालयीन लढाईवरती पाय पाठ फिरवली आणि आता एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सहानुभूती निर्माण करून काही होणार नाही. आपल्याला लढायचं असेल तर पुढची लढाई न्यायालयीन आहे. मी ह्या पाच पक्षांच्या नेत्यांना आमंत्रित करतो की बाळासाहेब आंबेडकरांच्या न्यायालयीन लढाईमध्ये आपण सामील व्हा.
अ, सर का- काल
अ, साहेब, आणखी अ, याच्यामध्ये असं झालेलं आहे की वंचित बहुजन आघाडी आता सत्तेमध्ये महाविकास आघाडी घटकासोबत जाणार, बीजेपी सोबत तुम्ही जायचं नाही ठरवलंय. अ, महाविकास आघाडी सोबतची काय भूमिका आहे आपली?
महाविकास आघाडी बरोबर युती, एक तर सगळ्यात पहिले महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढणार आहे की नाही हा मुद्दा आहे, कारण आपण राजकारण समजून घ्या. एका बाजूला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, काँग्रेस या पक्षाला बिहार आणि युपीचे इलेक्शन समोर जायचंय, तर युपी आणि बिहारचे इलेक्शन असताना ते राज ठाकरे बरोबर बसतील की नाही हा मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीत स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढणारे का वेगवेगळे लढणारे हे अजून कोणाचं निश्चित नाही. वंचित बहुजन आघाडीचं धोरण नक्की आहे. जिल्ह्याच्या कमिटीजला आणि शहराच्या कमिटीजला म्हणजेच स्थानिक कमिट्यांना कोणाशी युती करायची ह्याचा पूर्ण अधिकार दिलेला आहे. भाजपा सोडून कोणाशी युती करणार हा त्यांचा निर्णय आणि तेच ठरवतील.
किती जागा एकूण अ, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी लढायला जाते?
काय
किती जागा लढणार आहे?
जागा किती का लढणार आहे
जागा किती लढणार आहे सर?
जागा? हे बघा, आताच तर तुम्हाला सांगितलं की स्थानिक टीम युती ठरवतील आणि मग सन्मानपूर्व युती झाली तर त्याप्रमाणे आम्ही लढू. जर युती नाही झाली तर आम्ही सगळ्या जागा लढवू, पण युती व्हायच्या आधी किती आकडे लढणार हे तुम्हाला कसं सांगू?
अ, जे काही आता अ, मागणी केली जाते ह्याच्याकडून, आपल्या महाविकास आघाडी घटक पक्षाकडून, काय वाटतं इलेक्शन कमिशन त्यांना देईल हो? ऐकेल, ऐकून घेईल त्यांचं?
हे तुम्ही महाविकास आघाडीच्या लोकांना विचारा ना, मला माझे प्रश्न विचारा.
अ, वंचित बहुजन आघाडी अ, अनेक ठिकाणी लढायला जाते, मात्र बऱ्याचदा असं होतं की चर्चा होते महाविकास आघाडी सोबत, मला शेवटच्या टप्प्यात ते सोबत घेत नाही. काय वाटतं यंदा तसे हो- होईल स्थानिक पातळीवर अरेंजमेंट?
हे बघा, मी तुम्हाला परत सांगतोय, तुम्ही आश्वासन घेऊन या की महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे, मग चर्चेला बसू ना. तुम्हाला सांगितलंय कोणी महाविकास आघाडी एकत्र लढतीये का? साहेब, तुम्हाला कन्फर्म माहिती आहे की महाविकास आघाडी एकत्र लढतीये?
तुमची भूमिका स्पष्ट करा ना.
नाही,
त्यांची चर्चा चर्चा झाली सर इतर लोक काँग्रेस काँग्रेस
मग चर्चा संपल्यावर मी उत्तर देतो, त्यांची चर्चा संपल्यावर मी उत्तर देतो.
आणि अ, सर एम I सोबत एम आय बी टीम आपल्याला म्हणतायत, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे? एम I चे जे कार्यकर्ते आहेत त्याचे बी टीम आपल्याला अ, म्हणतायत, त्याच्याबद्दल काय?
एमआयएमचे कोणी कार्यकर्ते नाहीयेत, एमआयएमचे कोणी नेते नाहीयेत. कोणतरी दोन सोशल मीडियावरनं वक्तव्य करतात, त्याच्याकडे मी लक्ष नाही देत.
अ, रिपब्लिक रिपब्लिकन पक्षांच्या ऐक्याबद्दल इतर लोक आवाहन करतात की प्रकाश आंबेडकरांनी नेतृत्व स्वीकारावं, काय भूमिका आहे?
माझं एवढंच म्हणणं आहे की आपण आत्ताची नांदुराची सभा बघितली. नांदुरा हे तालुक्याचं ठिकाण आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. इकडे जितकी मोठी सभा वंचित बहुजन आघाडीची झाली बाळासाहेब आंबेडकर उपस्थित नसताना, तितकी तरी या पाच पक्षांची मुंबईमध्ये आझाद मैदानला झाली का सभा? नाही.
नाही.
तर मग मी या पाच पक्षांना म्हणतो की तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारा आणि तुमचे पक्ष वंचितमध्ये विलीन करा.
महाबोधी महाविहार मध्ये आंदोलन सध्या सुरू आहे, वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका?
हे बघा, वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष आहे जो ही भूमिका घेऊन लढतीये. आपल्यासारख्या पत्रकारांनी याच्यावरती भूमिका काय आहे ती समजून घेतली पाहिजे आणि ती छापली सुद्धा पाहिजे अशी आपल्याला विनंती आहे. महाबोधी महाबोधी बुद्ध विहार हे बीटीएमआय ऍक्ट काँग्रेसच्या सरकारनी तिकडे लागू केला होता आणि तेव्हापासून तिकडे ते बौद्ध लोकांच्या हातातनं सटकलं होतं आणि ते सरकारच्या मारे नेमलेल्या प्रशासकांकडे गेलं होतं. हा ऍक्ट हटला पाहिजे याच्यासाठी जर कोणी आंदोलन केलं असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीने केलंय. बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः बोधगया बिहारला जाऊन आलेले, मी स्वतः बोधगया इथे जाऊन आंदोलनामध्ये सामील झालोय आणि आता अख्खा भिक्खू संघ, बौद्ध समाज आणि भारतातले नाही तर आंतरराष्ट्रीय बौद्ध बांधव हे सुद्धा ह्याच अपेक्षित आहेत की महाबोधी बुद्ध विहार हे मुक्त होईल.
संग्रामदादा जगतापांच्या माध्यमातून कुठेतरी जातीय दंगल पेटवण्याचा प्रयत्न होता का? तुम्ही आपल्या भाषणात त्याचा उल्लेख केला होता. काय भूमिका आहे त्यांना पुढे करण्यामागे अशा पद्धतीने?
तुम्हाला एकदा परत विनंती करतो की आपण माझं भाषण ऐका. संग्रामदादा जगताप यांच्या माध्यमातून जातीयवाद नाही होते तर धार्मिक दंगली होत आहेत. जातीवादामध्ये आणि धार्मिक दंगलीमध्ये काय फरक आहे हा पत्रकारांनी समजून घेतले पाहिजे, हे मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. एवढंच म्हणायचं त्याच्यावर.
संग्रामदादा जगतापांना पुढे करण्यामागे काय कारण?
वैयक्तिक बोलायचं.